मानवजातीच्या इतिहासात प्रेम आणि आकर्षण हा नेहमीच कुतूहलाचा विषय राहिला आहे. आपण कोणावर, कधी आणि का प्रेम करतो हे कोणीही आधी सांगू शकत नाही. प्रेमाची हीच अनिश्चितता त्याला जादुई बनवते. मानसशास्त्र सांगतं की आकर्षण ही केवळ बाह्य सौंदर्याची गोष्ट नसून ती विचार, भावना, अनुभव आणि परिस्थिती यांचा गुंता आहे. कधीकधी अगदी साधारण भेटीतही मन एकमेकांकडे ओढलं जातं. आपण समोरच्या व्यक्तीचा चेहरा, बोलण्याची ढब, हावभाव किंवा त्याची ऊर्जा पाहतो आणि नकळत त्याच्याकडे आकर्षित होतो. पण हे आकर्षण फक्त दिसण्यात नसतं. एकसारख्या आवडीनिवडी, समान जीवनमूल्य किंवा सार्थ विचार करण्याची पद्धती ही सुद्धा प्रेमाचं बीज रोवतात. मानसशास्त्र सांगतं की मेंदूमध्ये रसायनांच्या हालचालींमुळे आपल्याला प्रेम झालंय असं वाटतं. डोपामाइन, ऑक्सिटोसिन आणि सेरोटोनिन हे हॉर्मोन्स आपल्या भावनांवर परिणाम करतात. हसताना किंवा एखाद्या व्यक्तीसोबत वेळ घालवल्यावर आनंदाची जी भावना निर्माण होते, ते प्रेमाच्या प्रवासाला पुढे नेते. प्रेमाचं गूढ असं आहे की ते नियोजन करून घडत नाही. आपण ठरवून कोणावर प्रेम करू शकत नाही. ते अचानक घडतं आणि अनेकदा अपेक्षेपेक्षा वेगळ्या व्यक्तीवर होतं. कधी एखादी जुनी ओळख अचानक जवळची वाटते, तर कधी पहिल्याच भेटीत हृदय जिंकून घेतं. काही वेळा आकर्षण हे शारीरिक रूपावर जास्त आधारलेलं असतं, पण टिकणारं प्रेम हे नेहमीच भावनिक जवळीकीवर उभं राहतं. जोडीदार तुमचं ऐकतो, समजतो आणि तुमच्या आनंद दुःखात सहभागी होतो, तेव्हा नातं अधिक गहिरं होतं. म्हणूनच मानसशास्त्रज्ञ सांगतात की खऱ्या प्रेमाचं सौंदर्य हे समजून घेण्यात आहे. आकर्षणाची खरी गंमत हीच आहे की त्याला कोणताही फॉर्म्युला नाही. आपण कधी कोणाला भेटू, त्याच्याशी बोलताना हृदयाची धडधड वाढेल आणि आपण त्याच्यावर प्रेम करू हे कोणी सांगू शकत नाही. म्हणूनच प्रेमाला गूढ म्हटलं जातं. शेवटी प्रेमाचं मानसशास्त्र शिकवते की नातं टिकवण्यासाठी आदर, विश्वास आणि संवाद हे सर्वात महत्त्वाचे घटक आहेत. आकर्षणाची सुरुवात अचानक होते, पण त्याला दीर्घकाळ टिकवणं आपल्या हातात असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? प्रेम नियतीनं ठरतं का, की आपणच ते घडवतो? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा.